महायुतीचा झेंडा फडकविण्याच्या दृष्टीने कामाला लागा. माजी केंद्रीय राज्यमंत्री डॉक्टर भागवत कराड यांचे सेंट्रल प्लाझा येथे पदाधिकारी व कार्यकर्त्यांना आवाहन. आगामी विधानसभा, महानगरपालिका, नगरपालिका निवडणुकीमध्ये मतदारांशी संपर्क साधून जुने जाणते नवीन कार्यकर्त्यांना सोबत घेऊन महायुतीचा झेंडा फडकविण्याच्या दृष्टीने पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी कामाला लागावे, असे आवाहन माजी केंद्रीय राज्यमंत्री व खासदार डॉक्टर भागवत कराड यांनी केले. आढावा बैठकीत त्यांनी एकशे पासष्ट पदाधिकाऱ्यांची मते जाणून घेतली. वीस जून रोजी दुपारी पाच वाजता स्थानिक सेंट्रल प्लाझा येथे भाजपा निवडणूक संचालन समिती व तालुका जिल्हा संचालन समिती, लोकप्रतिनिधी मंडळ व आघाडी प्रमुखांच्या बैठकीत ते बोलत होते. अकोला लोकसभा मतदारसंघातील आढावा बैठकीनंतर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी प्रदेश सरचिटणीस आमदार रणधीर सावरकर, आमदार वसंत खंडेलवाल, जिल्हाध्यक्ष किशोर मांगटे, महानगर अध्यक्ष जयंत मसने, प्रसिद्धी प्रमुख गिरीश जोशी आदींची उपस्थिती होती. भाजपाकडून राज्यातील अठ्ठेचाळीस मतदारसंघांमध्ये आढावा घेतला जात आहे. निवडणुकीतील कामगिरीवर चिंतन करण्यात येत आहे. कार्यकर्त्यांची भूमिका जाणून घेतली जात आहे. त्यांचा अहवाल प्रदेश कार्यालयाकडे सादर करणार असल्याचे डॉक्टर कराड यांनी सांगितले. काँग्रेसने प्रचारात प्रचंड खोटी आश्वासने देऊन मतदारांची दिशाभूल केली. प्रत्येक महिलांच्या खात्यात आठ हजार पाचशे रुपये जमा करण्याचे आमिष दाखवले. काँग्रेसने गरिबी हटावचा नारा दिला होता, मात्र त्यांच्या कार्यकाळात कधीही गरिबी हटली नाही, अशी टीका देखील डॉक्टर कराड यांनी केली.